नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी महाराज म्हणजे परमेश्वराचे व्यक्त स्वरूप आहे. त्या स्वरूपाची आपण नित्य सेवा करावी. त्यांचा आपण कधीही अवमान करू नये. त्यांचे मनापासून नामस्मरण व उपासना करावी. स्वामी महाराजांची पावले म्हणजे परमेश्वराची पावले. म्हणून आपण स्वामींच्या मठात जाऊन स्वामींच्या पादुकांची मनोभावे सेवा करतो. स्वामींच्या पादुकांवर आपण माथा टेकवतो, दर्शन घेतो, आशीर्वाद घेतो. स्वामी महाराज हे त्रिखंडव्यापी आहेत. त्यांचा विश्वभर संचार असतो. त्यांची पावले कुठे कुठे उमटली याचा मानवी जीवाला वेध घेणे अशक्य आहे. म्हणूनच स्वामी समर्थ महाराज त्यांच्या चरित्रात बंदिस्त न राहता प्रत्येक साधक भक्ताला कुठल्या ना कुठल्या रूपात भेटत राहतात, दर्शन देतात, मदत करतात, भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन होणे हा आपल्या भाग्यकुंडलीत योग असावा लागतो. तो योग श्री स्वामी समर्थ या षडाक्षर मंत्रजपाने निश्चितपणे प्राप्त होतो. दुखापासून सुटका करून घ्यायची असेल तर एकच उपाय, तो उपाय म्हणजे आपल्या चमत्कारिक स्वभावाला व अहंकारावर नियंत्रण ठेवणे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांना अगदी मनापासून शरण जाणे. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला दुःख मुक्ती हवी असेल तर स्वामींच्या स्मरणातच प्रत्येक श्वास घ्या आणि उच्छ्वासावाटे मनात साठवलेला नाहक अहंकार बाहेर काढा. त्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची आरती, तारक मंत्र, अष्टक सत्त स्वतःच्या मनात घुमवत रहा, म्हणत रहा म्हणजे झाले. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, तुम्हाला मी एक सांगतो की स्वामी समर्थ हा एक फार मोठा चमत्कार आहे. स्वामींचे अस्तित्व सत आपल्या भोवती वावरते आहे. स्वामींची अस्तित्वाची प्रचिती आजही अनेक स्वामी भक्तांना आजही येत आहे आणि येत राहीलच. फक्त तुम्ही स्वामींच्या भक्तीवर व नामस्मरणावर विश्वास ठेवा. माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजांच्या नित्य नामस्मरणात की अज्ञानाचा किरण व संकटे आपल्या दिशेने कधीही येत नाही. कृपा करा स्वामी, आलो मी तुम्हाला शरण, अहंकार झटकून सारा, करतो मी तुम्हाला वंदन. मन शुद्ध, विचार पवित्र आणि कर्म चांगली करा, एवढेच सांगणे आहे स्वामी या सर्व दुनियेला. नित्य करावे स्वामींचे नामस्मरण, संकटांशी लढण्यासाठी स्वामी देती पाठबळ. सुख दुःख येतच राहतील, सुरूच ठेवावा आयुष्याचा प्रवास, स्वामी असतील सोबतीला, नका होऊ तुम्ही निराश. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.